कितीही दिवस घरात राहिलं तरी बिलकुल खराब होत नाही. भाजी नसली तरी चालेल, पण हे लोणचं ताटात पाहिजे. त्यासाठी मसाल्यामध्ये सोप, जिरं, मोहरी, वेलची, दालचिनी, मिरे आणि 2-3 लवंगा टाकून छान भाजून घ्यायचं आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचं. कैरीच्या फोडी, वाटलेला मसाला, चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद आणि यामध्ये गूळ टाकायचा. आता कैरी जर आंबट असेल तर गुळाचं प्रमाण वाढवा. थोडी कलोंजी टाकली आणि चिमूटभर हिंग टाकला. गूळ टाकून चांगलं असं मिक्स करायचं. मिक्स झाल्यानंतर गॅसवर ठेवायचं, लगातार फिरवत राहायचं. जोपर्यंत गूळ विरघळला आणि हलकीशी कैरी नरम झाली तिथपर्यंतच हे होऊ द्यायचं. पाण्याचा एक थेंबसुद्धा टाकायचा नाही. तर या ठिकाणी तयार झालं. आता मला राहवतच नाही, पोळीसोबत खाऊन पाहते. आहा, खूपच मस्त. आणि भातासोबत तर एक नंबर असं हे कैरीचं लोणचं लागते. तुला आवडते का गुळाचं? ते मागायला आले होते, मग तुम्ही काऊन नाही दिले? त्यासाठी बाऊलमध्ये अर्धी वाटी पोहे घेतले, 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर 1 वाटी रवा, अर्धी वाटी आंबट दही, 1 वाटी पाणी टाकायचं, छान मिक्स करायचं. थोडा वेळ मुरल्यानंतर मिक्सरमधून एकदम बारीक असं फिरवायचं. त्यानंतर चटणी बनवण्यासाठी थोड्याशा तेलामध्ये शेंगदाणे, फुटाण्याची डाळ, हिरवी मिरची, अद्रक भाजून घ्यायचं. 1 वाटी सुकं खोबरा खीस, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, थोडं पाणी टाकून चटणी छान वाटून घ्यायची. त्यावर मस्त असा तडका फिरवायचा.
त्यानंतर बॅटरही भिजलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि सगळ्यात शेवटी खायचा सोडा टाकायचा, मिक्स करायचं. बॅटर तयार आहे. ताव्यावर थोडंसं तेल लावलं, तावा छान गरम होऊ द्यायचा, दोन पळी बॅटर टाकायचं आणि फुल गॅसवर मस्त असं होऊ द्यायचं, म्हणजे त्याला छान अशी जाळी उठते. हे पहा, अशा पद्धतीने खूपच मस्त जाळीदार असे हे स्पंज डोसे तयार झाले. माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करा. मलाही पुडाची करंजी आवडते का? तर हा व्हिडिओ जरूर पहा. त्यासाठी एवढा मैदा घेतला, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि दुधामध्ये हे पीठ छान असं चुरून घ्यायचं. त्यानंतर 10 मिनटं पीठ मुरू द्यायचं, छान नरम करून घ्यायचं आणि त्याच्या पोळ्या लाटून घ्यायचे. साटा तयार केला, तो साटा त्यावर चारी बाजूला पसरवायचा. एकावर एक पोळी ठेवायची आणि प्रत्येक पोळीला साटा लावायचा. त्यानंतर अशा पद्धतीने त्याचा रोल बनवायचा आणि कट करून घ्यायचं. मध्यभागी असं त्याला प्रेस करायचं आणि नंतर लाटून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी करंजी ही थोडी मोठीच बनणार आहे, त्यासाठी पारी थोडी मोठीच बनवली. त्यामध्ये सारण भरलं आणि अशा पद्धतीने बंद करून घेतलं आणि त्याला मुरड घातलेली आहे. चमच्याने कट केलं तरी चालेल. आता तेल हलकंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये ही करंजी सोडून दिली आणि उलट पुलट करून छान लालसर अशा हे करंज्या तळून घेतल्या. मस्त त्याला लेअरसुद्धा सुटलेले आहेत. गरमागरम अशी ही पुडाची करंजी तयार झालेली आहे. आवाजही आहे का मस्त खुसखुशीत झालेली आहे. कशी वाटली पद्धत कमेंट्स करा.
या ठिकाणी वाफवून घेतलेला पालक घेतला, कोथिंबिरी, हिरवी मिरची, लसण, अद्रक टाकून पेस्ट वाटून घ्यायची. गव्हाचं पीठ, थोडं बेसन पीठ, वाटलेली पेस्ट, जिरं, ओवा, चवीनुसार मीठ, हळद, कुटलेली लाल मिरची आणि धना जिरा पावडर टाकलं. छान मिक्स केलं आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ चोरून घेतलं. थोडंसं तेलसुद्धा टाकलं. 10 मिनटं पीठ मुरल्यानंतर त्याची पातळसर अशी पोळी लाटायची. त्यावर तूप पसरायचं आणि चौकोनी घडी टाकायची. आता जेवढे पातळ थेपले लाटता येतील ना तेवढे पातळ हे लाटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तव्यावर तूप टाकलं, उलट पुलट करून दोन्ही बाजूनी मस्त असं फुल गॅसवर हे थेपले भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे खूप नरम असे हे थेपले बनवून तयार होते आणि भाजायला म्हणसाल तर काहीही वेळसुद्धा लागत नाही. तर अशा पद्धतीने सगळे थेपले हे बनवून तयार झाले. प्रवासात नेण्यासाठी इथं एक नंबर ही रेसिपी आहे. कशी वाटली कमेंट्स करा.
विदर्भातली सगळ्यात फेमस भाजी म्हणजे आलू वांग्याची भाजी. प्रत्येकाच्या लग्नातही बनते आणि लग्नातली भाजी घरी कशी बनवते तेही पहा. त्यासाठी आलू वांगे छान असे चिरून घेतले. मिक्सरमध्ये कांदा, टमाटर, लसण, अद्रक, कोथिंबिरी, जिरं हे सगळं छान बारीक वाटून घ्यायचं. तेलामध्ये जिरं, मोहरी टाकून वाटलेलं वाटण टाकायचं आणि एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे वाटण छान असं परतल्या जाईल. त्यानंतर चवीनुसार मीठ, गरम मसाला, हळद, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची, छान मिक्स करायचं. थोडंसं पाणी टाकायचं आणि जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत मसाले परतून घ्यायचे. पाहू शकता मसाला मस्त असा परतलेला आहे. त्यानंतर आलू वांगे टाकायचे, छान मिक्स करायचं आणि वरून जेवढा तुम्हाला रस्सा बनवायचा त्याच्यानुसार त्यामध्ये गरम पाणी करून टाकायचं. आता बारीक गॅसवर झाकण ठेवून होऊ द्यायची. दिसायला जेवढी मस्त दिसत आहे की नाही तेवढी चमचमीत अशी ही आलू वांग्याची भाजी बनून तयार झालेली आहे.
आता लग्नामध्ये पण अशीच बनते आणि घरीसुद्धा अशीच बनते. कशी वाटली पद्धत कमेंट्स करा. एका तासापूर्वी हिरवी मुंगाची डाळ भिजत घातली. त्यामध्ये हिरवी मिरची, लसण, जिरं, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी दही टाकलं आणि एकदम बारीक असं फिरवून घेतलं. चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करायचं. आता यासोबत चटणी बनवायची होती तर टमाटर भाजून घेतलं, वरचे छिलके काढून मिक्सरमध्ये टाकले. त्यामध्ये लसण, लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर टाकली आणि एकदम बारीक असं फिरवून घेतलं. आता त्यावर तडका किंवा नाही दिला तरी ही चटणी खूप मस्त लागते. आता बॅटरमध्ये खायचा सोडा टाकला, छान असं मिक्स केलं. बॅटर तयार आहे. तावा कडकडीत गरम झाल्यानंतर तेल आणि पाणी दोन्ही टाकलं आणि पुसून घेतलं. दीड पळी बॅटर टाकलं आणि जेवढं पातळ पसरवता येईल ना तेवढं पातळ पसरवायचं. त्यावर तेल फिरवलं, वरची सर्व सरफेस सुकल्यानंतर उलथून घ्यायचं. उलट पुलट करून मस्त असं भाजून घ्यायचं. आहे की नाही आजचा बेत खूपच मस्त. भाजीपोळी न करता आजचा बेत खूप मस्त झालेला आहे. आता माझी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करा. अहो ऋतू कोणताही असू द्या, पण ही रेसिपी घरात पाहिजेतच. लागेल एवढा मैदा घेतला, वाटलेली मिरपूड टाकली, थोडासा ओवा टाकला आणि चवीनुसार मीठ टाकलं. तूप टाकायचं, छान मिक्स करायचं, थोडं थोडं पाणी टाकून पीठ चुरून घ्यायचं. आता जेवढी पातळ बनवता येईल ना तेवढी पातळ ही बारी लाटून घ्यायची. त्यावर तूप पसरवायचं, वरून कोरडं पीठही पसरवायचं. जेवढ्या घड्या बनतील तेवढ्या घड्या हे पाडून घ्यायच्या आहेत. आता घड्या पाडत असताना प्रत्येक वेळेस तेल किंवा तूप काहीही लावा. त्यानंतर त्याची पोळी लाटून घ्यायची आणि लाटल्यानंतर तुम्हाला जशा हवेत ना तशा त्याच्या वड्या हे कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने कट केल्या. मीडियम गॅसवर मस्त असं हे तळून घ्यायचं. उलट पुलट करून छान जेवढं मीडियम गॅसवर तळल ना तेवढं हे खुसखुशीत राहील. इथपर्यंत कलर आला पाहिजे इतकं असं हे तळून घ्यायचं. हे पहा दिसायला जेवढं मस्त दिसत आहे की नाही, खाण्यासाठी तेवढीच खुसखुशीत अशी ही मटरी झालेली आहे. आहे की नाही? ऋतू कोणताही असला तरी घरात ही मटरी पाहिजेतच.